नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आता आपण शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह पाहत आहोत. कथेला सुरुवात करण्याआधी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मतमतांतरे, अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आजची कथा आहे शाळा. 10 वाजले तसं एक एक पोर जमू लागलं. अजून शाळा उघडली नव्हती म्हणून वरांड्यातच पाटी दप्तर टाकून पोरं हुदुल्या घालत होती. शाळेमागच्या मोकळ्या मैदानावर आट्यापाट्या, हुतुतू, लंगडी हे खेळ चालले होते. जोडीला आरडाओरड होता, भांडणं होतीच. कोणी पाय घसरून पडत होतं, दुसऱ्याला टांग मारून पाडत होतं. अंगारकर फाडलं, सांगतो मी मास्तरला, असं म्हणून कोणी भोकाड पसरलं होतं तर कोणी तुझ्या आईला म्हणून एकसारखं आईचा उद्धार करीत होतं. एवढ्यात घंटा झाली तसा पोरांनी कालवा केला. त्यांचे खेळ थांबले. कोण घाम पुसत, कोण शेंबूड ओढत, कोण जिभेचा शेंडा नाकाला लावत सगळे शाळेसमोरच्या पटांगणावर प्रार्थनेसाठी गोळा होऊ लागले. पण पोरींचा जिबल्याचा खेळ अजून चाललाच होता. तोच हेडमास्तर तिथे येऊन म्हणाले, ए आयाबायांनो, घंटा ऐकायला येत नाही का? तशा पोरी डाव टाकून एकीपेक्षा एक धावू लागल्या. त्यांना बघून पोरं कुजबुजली, ख्या ख्या करून हसली. मग हेडमास्तर पुन्हा सगळ्या शाळेतनं एक चक्कर टाकून दोन पोरांना कानाला धरून घेऊन आले. त्यांना बघून एक हास्याची लाट या कडेसनं त्या कडेपर्यंत वाहत गेली. एक मास्तर पुढे येऊन सुतकी चेहऱ्यानं पण गंभीर आवाजात म्हणाले, प्रार्थना सुरू. प्रार्थना सुरू झाली. पुढची पोरं तेवढी इमानानं म्हणत होती, त्यांच्या मागची नुसती तोंड हलवत होती आणि सर्वात शेवटची तोंड चुकून नुसत्या टिवल्या बावल्या करीत होती. एक जण म्हणत होता, हेडमास्तराची टोपी ती बघ कशी दिसतीया. आणि मग हसू बाहेर पडू नये म्हणून बाकीची पोरं तोंडाला घट्ट मिठी मारून उभी होती. त्यातनही हसू आवरेनासं झालं म्हणजे सदऱ्याच्या पुढच्या टोकाचा बोळा करून तो तोंडात कोंबत होती आणि मध्ये मध्ये हेडमास्तर दात ओठ खाऊन खेकसत होते. ए ए लेका, कुणीकडे बघायला लागलायस? तिकडं काय मुरळी नसते वय? समोर बघून पारसान म्हण.
प्रार्थना कशीबशी एकदा संपली आणि पोरं आपापल्या वर्गात कोंडली गेली. दुसऱ्या इयत्तेची पोरंही वर्गात आली. मास्तरही आत शिरले. हातात एक छडी घेऊन मास्तर मुलांच्या रांगेतून फिरू लागले. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे. कोण कोण आलंय कोण कोण नाही याचा सुगावा काढण्यासाठी ते मध्येच थांबले आणि सगळ्या वर्गावरून त्यांनी आपली नजर फिरवली. तसे त्यांना जमिनीवर ठिकठिकाणी भुईमुगाच्या शेंगांचे फोल दिसले. चवळीच्या मुगाच्या शेंगांचे हिरवे पिवळे फोलही सगळीकडे पडले होते. केर तर पायात मावत नव्हता. मग मास्तरांनी आवाज काढला, लोटणं नाही वय रे आज, कुणाची पाळी आहे? मास्तरांचा आवाज कुणाच्या कानापर्यंत गेलाच नाही. साऱ्या शाळेला आता कंठ फुटला होता. पलीकडच्या वर्गातून बेडूक करतो डराव डराव ही कविता गावाबाहेरच्या ओढ्यातल्या बेडकाला सुद्धा ऐकायला जात होती आणि ह्या दुसरीच्या वर्गात तर चांगली 7 वर 4 74 पोरं होती. त्या साऱ्यांची तोंड सुरू होती, कळी सुरू होत्या. कोण आपल्या नाकातून शेंबूड दुसऱ्याच्या अंगाला पुसत होता, कोण इकडे बघायचं सोंग करून तिकडे चिमुटा काढत होता, कुणाच्या कापराच्या डब्यातल्या पेन्सिली जात होत्या. आणि वर्गात आल्याबरोबर भुईला खडून आखून काचा कवड्यांचे खेळ खेळण्या पोरींचं अंगथूक तर जोरजोरात सुरू झालं होतं. म्हणून मास्तर काय बोलत होते हे कुणाला कळत नव्हतं. मास्तर पुन्हा पुन्हा विचारत होते आणि ते काय म्हणतात हे ऐकायला येईना म्हणून एक दोन शहाणी पोरं म्हणत होती, थांबा की लेकांनो, मास्तर काय म्हणतात ते ऐका तर. मग मास्तर खुर्ची टेबलाकडे गेले. हातातली छडी जोरजोरानं टेबलावर आपटत ते खच्चून ओरडले, बोलू नका, आवाज बंद करा. रेडिओचा व्हॉल्यूम कमी करावा तसा आवाज खाली आला. मग मास्तरांनी मोठ्या आवाजानं विचारलं, आज लोटायची पाळी कुणाची आहे? तसं एका कोपऱ्यातून एक पोरग म्हणाल, मास्तर आज बामणाच्या नाऱ्याची पाळी आहे. मास्तर पुन्हा ओरडले, कुठं आहे तो नाऱ्या? त्याबरोबर 20-25 पोरं एका सुरात एकदम ओरडली, आला नाही तो आज. मग मास्तर जरा बुचकळ्यात पडले. तसं एक दांडगं पोरगं उठून उभं राहिलं. सू करून खाली गळणारा शेंबूड त्यानं आतल्या आत ओढला आणि मग तो मास्तरांना म्हणाला, मास्तर, ओ मास्तर, आम्ही त्याला घेऊन येऊ काय? होय मास्तर, आम्ही पण जाऊ काय? जावा, घेऊन या जावा. अशी मंजुरी मिळतात चल र. असं म्हणून ते दांडगं पोरग 4-5 पोरं घेऊन बाहेर गेलं. तसं आणि एक पोरग उठून उभं राहून म्हणाल, मास्तर, खाटक्याचा आप्पा घरात बसलाय खरं, शाळेला नाही आला बघा.
त्याला साथ देत दुसरा म्हणाला, होय होय मास्तर, आम्ही आणू जाऊ का त्याला वडून? जावा. असं म्हणताच आणि एक टोळकं बाहेर पडलं. हळूहळू वर्ग निम्मा रोडावला. गलबला जरा कमी झाला. मग मास्तर म्हणाले, बरं मग आज कोण लोटतंय? कोणच बोलेना. तेव्हा मास्तरच तारसुरात पुन्हा म्हणाले, अरे उद्याची पाळी कुणाची हाय? एका पोरानं नाव सांगितलं, मास्तर पाटलाच्या बाब्याची हाय. तसा बाब्या बिघडला. मटा खवळून उठला आणि तरबत्तून होऊन म्हणाला, ए लेका, लबाड बोलू नका, म्या लेका काल परवाच लोटतय की. तवर एकानं तक्रार मांडली, मास्तर मला शिव्या देतोय बघा ह्यो बाब्या. बाब्या खवळून म्हणाला, ए लेका पडकीच्या कावार. हे ऐकून मास्तरांनी पुन्हा छडी टेबलावर आपटली आणि डोळे वटारून ते म्हणाले, तुम्ही दोघं बी इकडे या, चला. दोघं बी टेबलाजवळ आले. मास्तर छडी उगारून म्हणाले, हात पुढं करा. छप छप अशी छडी वाजली. सू करीत पोरांनी हाताचे तळवे काखेत धरले. बाब्यानं मनात मास्तरला शेलक्याच्या शिव्या दिल्या आणि मग मास्तर गुरगुरले, लई दंगा करताय र, चला आज दोघं मिळून तुम्ही लोटून काढा, तू निम्म लोट आणि तू निम्म लोट. असं म्हणून मास्तर दुसऱ्या पोरांना म्हणाले, चला र, पाटी दप्तर घेऊन वरांड्यात चला. तशी बसायच्या पोत्यासह पोरं व्हरांड्यात आली. मग कोण खेळायला गेला, कोण पाणी प्यायला गेला, कोण करंगळी दाखवून गेला तो तिकडेच. आणि पोरींनी जिबल्याचा डाव सुरू केला. थोड्या वेळानं पुन्हा दार उघडलं गेलं. मास्तरांनी अर्धी विडी विझवून पुन्हा खिशात कोंबली आणि चला रे वर्गात असं म्हणून ते वर्गात आले. काही पोरं आत आली, काही तसेच बाहेर राहिले. दंगा जरा मगापेक्षा कमी होता. पलीकडच्या वर्गातलं बेडकाचं डरावणंही आता थांबलं होतं. मग मास्तरांना शिकवण्याची लहर आली. टेबलावर छडी आपटून ते म्हणाले, नीट बसा आणि पुस्तकं वर काढा. हेच वाक्य ते कमीत कमी 5 वेळा तरी म्हणाले. निम्म्या अर्ध्या पोरांनी पुस्तकं हातात घेतली. मग मास्तर म्हणाले, काल आपण एक धडा शिकलो. ए लेका धोंड्या, कुणीकडे बघतोयस आणि पुस्तकं कुठं आहे लेका? धोंड्या म्हणाला, मास्तर काल ह्या पिंगळ्यानं माझं पुस्तक फाडलं बघा. पिंगळ्या म्हणाला, नाही हो मास्तर, माझ्या पाठीवर ह्यानं रेगुट्या मारल्या म्हणताना त्याच्या पुस्तकाचा मी बी पेन्सिलनं रेगुट्या वाढल्या, फाडलं कुठं र? मास्तर म्हणाले, शहाणा हायसा, बसा. बरं मग कालचा धडा कोण वाचतंय? 10-12 पोरं एकदम ओरडली, मी वाचतो मास्तर, मी वाचतो.
मग मास्तरांनी एक वार सगळ्या वर्गावरून नजर फिरवली आणि एका ढ पोराला हेरून ते म्हणाले, उठ र कोंड्या, तू वाच बघू. कोंड्या उठून उभा राहिला. खाली गळणारी चड्डी त्यानं वर कमरेवर ओढली आणि जिभेचा शेंडा नाकाला लावीत कोंड्या पुस्तकातला धडा काढू लागला. तसे मास्तर ओरडले, अरे सापडतो का नाही धडा? कोंड्या जागचा एकदम हलला. त्यानं एक डोळा मास्तरांच्या छडीकडे आणि दुसरा पुस्तकाकडे लावला. त्याला पान सापडेना. त्याचा फायदा मास्तरांनी तत्काळ घेतला. छपकन एक छडी त्याच्या पायावर मारली. तसं त्याचं पुस्तक खाली पडलं. ते उचलून घ्यायला कोंड्या खाली वाकला. तेव्हा मास्तरांनी त्याच्या पाठीत एक बुक्की घातली आणि ते म्हणाले, बस खाली बस, दुसरं कोण वाचतंय? तू वाच र, तू वाच. असं म्हणून आणखी एक गबाळ पोरग त्यांनी उठवलं. ते पानं चाळायला लागलं. तोच एक धाटकं पोरग मोठ्यानं म्हणालं, मास्तर ह्यो गाणं बघा, माझ्या चड्डीत हात घालतोया. त्याबरोबर सगळी पोरं एकदम हसली. गणू मात्र खाली मान घालून गप्प बसला. आलिया भोगासी असावे सादर या थाटात. मास्तर तरातरा त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी बक्कन एक रपाटा त्याच्या पाठीत घातला. फडाफडा थपारकी मारल्या आणि तो आई ग म्हणून ओरडेस्तोवर त्यांनी त्याचा एक कान पिरगळला आणि त्याला उठवून ते म्हणाले, शाळा सुटेपर्यंत अंगठे धरून उभा राहा. गण्यानं गुमान खाली वाकून अंगठे धरले. मग मास्तर एका पोराला म्हणाले, जा रे, दोन खडे घेऊन ये. त्या पोरानं सुपारी एवढे दोन खडे आणले. ते गणूच्या मानेवर ठेवून मास्तर म्हणाले, एक खडा खाली पडला तर पाच छड्या बघ. आता पोरं भ्याली होती. आवाज बंद होता. मास्तर पुन्हा म्हणाले, हं वाच. पोरानं पुस्तक वाचायला तोंडाजवळ धरलं. एवढ्यात एक पोरग आत्ता शाळेला आलं. त्यानं वर्गात पाय ठेवल्याबरोबर सगळी पोरं त्याच्याकडे बघू लागली. त्याच्या एका हातात पाटी दप्तर होतं आणि दुसऱ्या हातात फुकणी होती. त्याला बघून मास्तर म्हणाले, आत्ता शाळेला आलास व्हय? कुठं गेलतास इतका वेळ? म्हशीला घेऊन गेलतो. आणि ही फुकणी कशाला आणलीस? आईनं लवकर वाढलं नाही म्हणताना तिची फुकणी घेऊन आलोया. याबरोबर सगळा वर्ग हसू लागलं. मास्तरांनी लगेच टेबलावर छडी आपटली. सगळीकडे अळीमिळी गुपचिळी झाली. पोरांना वाचायचा आरंभ केला. पान 37. मास्तर किंचाळले, लेका 37 काय हाय काय बघ नीट, अरे कशावर सात आहेत? पोरानं थरथर कापत नीट आकडा बघितला आणि ते म्हणाल, मास्तर 5वर 7 आहेत.
मग लेका 5वर 7 किती? असं म्हणून मास्तरांनी जोरानं टेबलावर छडी आपटली. तसं पोरग दांडपट्ट्यागत 3 जागी हललं. त्याच्या तोंडातनं शब्द फुटना. मास्तर आणि ओरडले, 5वर 1 पासनं म्हण बघू. पोरानं म्हणायला सुरुवात केली. 5वर 1 51, 5वर 2 52 असं म्हणत तो 5वर 7 57 पर्यंत आला. तसे मास्तर एक थप्पड मारून म्हणाले, मग 5वर 7 किती? 57च की, आणि काय? असा पोराला पेच पडला. तोंडातल्या तोंडात पुटपुटण्याचं सोंग करून तो गप्प राहिला. मग आणि एक थप्पड लगावून मास्तर म्हणाले, 5वर 7 57 म्हण. 57 57 मास्तर, असं पोरग म्हणताच मास्तर खालच्या आवाजात म्हणाले, हं, मग वाच धडा पुढं. पोरग वाचू लागलं. पान 57, धडा 1वर 8 18. आमची साला आमची शाळा. तोच मास्तर सकट साऱ्या वर्गाचं लक्ष दरवाजाकडे गेलं. मगाशी लोटताना एक पोरग जे बाहेर गेलं होतं ते व्हरांड्यात ठेवलेलं दप्तर घेऊन आत्ता आत आलं. मास्तर म्हणाले, कुठं गेलतास रे? मास्तर मारू नका मास्तर, लघवीला गेलतो. एक छडी मारून मास्तर म्हणाले, बस शहाणा हायस. तोच एक पोरग उठून उभं राहिलं आणि मास्तरांना करंगळी दाखवून म्हणाल, मास्तर लघवीला जाऊ का? मास्तर म्हणाले, जा. तशी आणि पोरं उठली. त्यांनीही करंगळी दाखवून विचारलं, मास्तर जाऊ? मास्तर कावले. त्यांनी एक एक डोळा असा केला. मग त्यातलं एक पोरग म्हणाल, मास्तर लय लागली या. मास्तर म्हणाले, जावा. पोरग पुन्हा वाचू लागलं. पान 57, धडा 18, आमची शाळा. एवढ्यात बामणाच्या नाऱ्याला बोलवायला गेलेली पोरं परत आली. त्यांचा लोंढा एकदमच पाण्यानं मुसंडी मारावी तसा आत आला. त्यातलं दांडगं पोरग म्हणाल, मास्तर मास्तर नाऱ्या म्हणतोया मी नाही जा. आणि मास्तर आमासनी काय पाहिजे ते आईवरनं शिया दिला बघा त्यानं. मास्तर म्हणाले, बरं बसा. पोरानं पुन्हा पहिल्यापासून वाचायला आरंभ केला. तसं एक पोरग म्हणाल, मास्तर आता मी वाचू का? हं वाच. तोच एक पोरग म्हणाल, मास्तर मास्तर बाहेर पोरी अजून जिबल्यांचा खेळ खेळतात बघा. मास्तर व्हरांड्यात गेले. धडा तसाच राहिला. मगाशी विझून ठेवलेली बिडी त्यांनी पेटवली आणि पोरींच्याकडे बघून ते ओरडले, ए मरगायांनो, आता पुरा करा की डाव. चला वर्गात या, का येऊ छडी घेऊन? पोरी डाव टाकून वर्गात आल्या. मास्तरही आत आले आणि म्हणाले, पुस्तक खाली ठेवा आणि पाट्या हातात घ्या. हेच वाक्य त्यांनी 10दा म्हटलं. तेव्हा निमशिम्या पोरांनी हातात पाट्या घेतल्या.
मास्तर पुन्हा म्हणाले. एक पोरग म्हणाल, मास्तर ह्यो शिंग्या पाटीवर थुंकतोय बघा. पाटीवर थुंकी लावतोस व्हय र, मग त्यापेक्षा मूत की त्याच्यावर जरा. असं म्हणून मास्तरांनी आपला हात थंड करून घेतला. एक पोरगी म्हणाली, मास्तर आकायला पट्टी नाही. दुसरा एक जण म्हणाला, मास्तर पेन्सिल नाही. मास्तर भडकले, म्हणाले, मग काय न्हाव्याची धुपटी घेऊन आलायस का शाळेत? आता बोलू नका. तवर एक पोरग म्हणाल, मास्तर आखलं. आणि 10 एक पोरं एकदम म्हणाली, मास्तर आम्ही बी आखलं. मास्तर म्हणाले, पुस्तकात बघून 10 ओळी शुद्ध लेखन काढा. असं म्हणून मास्तर खुर्चीवर जाऊन बसले. त्यांनी आपले पाय टेबलावर पसरले आणि खुर्चीच्या पाठीला चांगलं रेलून बसून त्यांनी आपले डोळे झाकले. मास्तरांनी डोळे झाकताच पोरांनी पाट्या बाजूला ठेवल्या. पोरींनी भुईवर काचा कवड्यांचा डाव मांडला. निम्मी पोरं बाहेर सटकली, निम्मी आत राहिली. अंगठे धरून उभं राहिलेलं पोरगही हळूच खाली बसलं. त्याला बसताना बघून एक जण ओरडला, मास्तर गण्या खाली बसायला लागला बघा. मास्तर एकदम दचकले. जागा होऊन त्यांनी विचारलं, काय र? ह्यो गण्या खाली बसायला लागलाय बघा मास्तर. मास्तरांची झोपमोड झाली होती. ते चिडून म्हणाले, तो बसला होता हे बघायला तू कशाला गेला होतास? आता तू उठून उभा राहा, धर अंगठे. त्या पोरानंही अंगठे धरले. मग मास्तर खुर्चीवरून उठले. हातात छडी घेऊन ते इकडे तिकडे फिरू लागले. मध्येच त्यांना गणेश चतुर्थीच्या वर्गणीची आठवण झाली. ते म्हणाले, अरे पोरांनो, गणेश चतुर्थीची पट्टी आणली आहे का कोणी? कोणच बोलेना. मग मास्तरांनी पुन्हा विचारलं. तेव्हा एका पोरानं निष्पापपणे सांगितलं, मास्तर आमची आई म्हणती मास्तरासनी पगार असतो या, त्या पगारातनच गणपती आणायला सांगा. त्याचं बघून आणखी एका पोरानं सांगितलं, मास्तर आमचा बा म्हणतोया आमच्या घरात गणपती बसवितात, तोच बघायला मास्तरासनी घेऊन ये. मग मास्तर ओरडून म्हणाले, गणेश उत्सव साजरा करायचा हाय, पट्टी आणली पाहिजे. अरे एक आणा पट्टी काय जास्त आहे काय? तवा सगळ्यांनी पट्टी आणायची. तक्रारी बंद झाल्या तसे मास्तर म्हणाले, काढा शुद्ध लेखन काढा. आणि पुन्हा त्यांनी खुर्चीवर बसून टेबलावर पाय पसरले. मास्तर जागे झाले तेव्हा 2-4 पोरं त्यांना म्हणत होती, अहो मास्तर, मास्तर, कोण आले बघा की. आलं आलंच. मास्तरांनी डोळे उघडले. पाहतात तो काय, त्यांचे एवच त्यांच्यासमोर दत्त म्हणून उभे होते.
मास्तर चमकले. गडबडीनं उठून त्यांनी हात जोडले. एओ गुरगुरले. वर्गात झोपा काढता वाटतं? मास्तरांनी मान खाली घातली. तवर एओनी टेबलावरची छडी हातात घेतली. ते संतापानं लालबुंद होऊन म्हणाले, मास्तर तुम्हाला कायदा माहीत आहे ना? त्यातनंही मास्तर भीत म्हणाले, साहेब मी मारत नाही छडीनं, नुसती टेबलावर आपटतो. पुढं बोलू नका असं म्हणून एओ मुलांकडे वळाले आणि त्यांनी विचारलं, काय रे बाळांनो, तुमचे गुरुजी या छडीनं मारतात काय तुम्हाला? एओंचं असं विचारत होते आणि मास्तर त्यांच्या मागं उभं राहून काही सांगू नका असं म्हणून खुणावत होते. तशी सगळी पोरं तोंडाला मिठी मारून गप्प बसली. एओने पुन्हा त्यांना धीर दिला, भिवू नका, खरं बोला, तुमचे गुरुजी या छडीनं मारतात काय बाळांनो कधी? तशी गण्यानं जरा चुळबुळ केली. एकदा मास्तरांकडे आणि एकदा एओंकडे असं आळीपाळीनं तो बघत राहिला. लगेच एओनं त्यांना विचारलं, सांगतोस काय सांगायचं तुला, उठ. गण्या भीत भीत उठून उभा राहिला. मास्तर त्याला एकसारखी खाली बसायची खूण करीत होते. त्यावर त्यानं ओळखलं की मास्तर चांगलाच गावलाय तडाख्यात आणि त्यानं बिंग फोडलं. गण्या म्हणाला, होय मारत्यात, लय मारत्यात. एओ संतप्त होऊन मास्तरांच्याकडे बघत राहिले. एवढ्यात सकाळी शेट्याच्या आप्पाला बोलवायला गेलेली पोरं आत्ता वर्गात आली. एओनं त्यांना विचारलं, कुठं गेला होता तुम्ही? एकानं सांगितलं, शेट्याच्या आप्पाला बोलवायला गेलतो. मग आला का तो? नाही. का? तो म्हणतो हाय मास्तर मारतात आम्हाला, ही साळाच फुरं. एओंचा राग आता हे ऐकून इतका अनावर झाला की ते इंग्रजी भाषेतून उतू जाऊ लागले. तसा एओंची चाहूल सबंध शाळेला लागली. मग हेडमास्तर समोर आले. त्यांच्याबरोबर एओ पलीकडच्या वर्गात गेले. तसं आप्पाला बोलवायला गेलेल्यांपैकी एक पोरग उठून मास्तरांना म्हणाल, मास्तर शेंगा आणल्यात भाजलेल्या. असं म्हणून त्यानं चड्डीच्या खिशातून शेंगा बाहेर काढायला सुरुवात केली. मास्तर रडकुंडीच्या घाईत येऊन म्हणाले, ए माझ्या बाबा, तुझ्या शेंगा तुझ्या खिशात ठेव, जरा देवावानी गप्प बस बघू. पोरं देवावानी गप्प बसली. एओ निघून जाईतोवर कुणी हालचाल केली नाही. एओला पोचून मास्तर वर्गात शिरले. ते हातात एक नुसती तुटलेली हिरवीगार छप्पी घेऊनच. मास्तर आले नीट गण्याकडेच गेले. कवार मारले होतं तुला? मारलं म्हणून सांगतोस काय? कर हात पुढं. गण्या हात पुढं करीपर्यंत त्याला कड आवरला नाही. दात खाऊन मास्तर छप्पी मारत होते, पायावर, अंगावर, पाठीवर. मध्ये सगळी पोरं एकदम हसू लागली. मास्तर मारायचे थांबून म्हणाले, का र, का हसता? मग हळूच एक पोरग म्हणाल, मास्तर गण्या चड्डीत मुतला बघा. यावर मास्तर खदखदून हसले. त्यांनी छप्पी फेकून दिली आणि खुर्चीवर बसून ते म्हणाले, मगाशी कुणी शेंगा आणल्या होत्या र? येऊन दे. शेंगावाला पोरगं गेलं. खिशातल्या सगळ्या शेंगा काढून त्याने टेबलावर ठेवल्या आणि हळूच विचारलं, मास्तर आता आम्ही खेळायला जाऊ का? मास्तर म्हणाले, जावा, खेळायला जावा. सगळी पोरं बाहेर पडली. त्यांचा आवाज गलबला सगळा नीटसा झाला आणि मास्तर शांतपणे शेंगा फोडीत राहिले.
तर मित्रांनो, शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. या कथासंग्रहामधील शाळा ही कथा आज आपण पाहिली. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर ते लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते, प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि असाच आपल्या चॅनलवर लोभ असू द्यात. धन्यवाद.